नमस्कार मित्रांनो, APEX BANKER या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. की दिलेल्या रचनेमध्ये अशी किती अक्षरे आहेत की ज्यांच्या त्वरित आधी एखादे चिन्ह आहे किंवा त्वरित नंतर एखादी संख्या म्हणजेच अंक आहे, परंतु दोन्ही अटी एकाच वेळी पूर्ण होत नाहीत. आपल्याला त्यांनी विचारलेलं आहे की किती अशी अक्षरे आहेत, किती अक्षरे आहेत की ज्याच्या त्वरित आधी एखादे चिन्ह आहे, त्वरित आधी आणि किंवा त्वरित नंतर एखादी संख्या म्हणजेच अंक आहे, परंतु दोन्ही अटी एकाच वेळी पूर्ण होत नाहीत.